ठाकरेचा मुलगा आता सध्या लोकसभा हिंगोली लढवतो, एक नारळ फुटलं, काय भावना आहेत आणि काय सांगा?
आज गुढीपाडवा, मराठीचं नवीन वर्ष आपण जे मानतो, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या आज शक्तिपीठ दत्त महाराज, त्याचबरोबर रेणुकादेवी, अनुसया माता इथं आम्ही सर्वांनी दर्शन घेऊन नुकतंच श्यामबापू महाराज यांच्या हस्ते हिंगोली लोकसभेचे प्रचाराचं नारळ आज फोडलेलं आहे. निश्चितच भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा भारताला महासत्तेकडे नेण्यासाठी त्यांची अत्यंत गरज आहे. म्हणूनच आज इथं गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही रेणुकादेवीच्या पायथ्याशी पायरीवर नारळ फोडून बापूच्या हस्ते प्रचाराला सुरुवात करून विजयी होणार, याच्यात कुठलीही शंका नाही.
साहेब, दोन भारतीय जनता पार्टीतून दोन फॉर्म होते आणि ते फॉर्म माघार घेण्यात आले, त्याचा प्रभाव आपल्याला काय पडू शकतो आणि काय फायदा असेल?
फायदा असणारच आहे ना.
जे उमेदवार होते ते दोन्ही दोन्ही पण आता नाराजी त्यांची दूर झाली, त्यांनी जे फॉर्म भरले होते.
दोन्ही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आमचे महत्त्वाचे नेते होते आणि थोडासा समज गैरसमज महायुतीमध्ये जो काय होता तो आता ते निवळलेला आहे. फारम भरला याचा अर्थ म्हणजे आम्ही विरोधामध्ये आहोत अशातला भाग नाही आणि फारम विड्रॉल झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी विजयाची यशस्वी त्या ठिकाणी सिद्ध झालेली आहे. त्याच्यामुळं कुठल्या प्रकारची शंका घेण्याचं काही कारणच नाही.
साहेब, तुम्ही या भागातले आमदार आहात, एकूण कसा प्रकारे प्रतिसाद असेल, काय सांगा?
आता नारळ फोडून आज तर सुरुवात केलेली आहे. खऱ्या तर रंगात आता तुम्हाला उद्याच्या 25 तारखेपर्यंत दिसेल किनवट माहूरमधून कशी परिस्थिती राहील. ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधानांनी काम केले त्याच पद्धतीने या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काम केले, तशाच पद्धतीने किनवट माहूर मागावागे सुद्धा कोरोनाचे कालावधी वगळता 14-15 महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकासाचे कामं या ठिकाणी आम्ही केलेले आहे. त्या विकासाच्या भरोशावरच या ठिकाणी आमच्या उमेदवारासाठी त्या ठिकाणी आशीर्वाद मागणार आहोत. आम्हाला खात्री आहे मोठ्या मताधिकाने किनवट माहूर मतदारसंघातले असणारे मतदार आम्हाला या ठिकाणी बाबुराव कोहळीकरांना आशीर्वाद देतील, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही.